सुपूर्द केलेला आहे धैर्यशील मोहिते पाटलांनी.
त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत. त्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा.
नाही, मोहिते पाटील कमी पडले की बीजेपीचे बीजेपीचे लोक कमी पडले का, की मोहिते पाटील एवढं अं, एवढं सगळं देऊनही तुम्हाला सोडून गेले?
कोल्हापुरामध्ये त्यांचं
शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे. आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा, मान सन्मान नेहमीच उंची ठेवण्या उंच ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा, त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न आम्ही केला. पण त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं, पण त्यांनी निर्णय घेतला आहे. शेवटी जनता जी आहे ती मोदींच्या पाठीशी उभी आहे.
रणजित सिंह मोहिते पाटलांचं देखील नाराजी आहे आणि म्हणजे नाराजी म्हणण्यापेक्षा ते देखील राजीनामा देणार आहे त्यांच्या विधान परिषदेचा.
रणजित सिंहांची काय भूमिका आहे? रणजित सिंह मोहिते
काय परिस्थिती त्या संदर्भातला काय आपल्याकडे आहे?
याबद्दलचं काही मला रणजित सिंग मोहिते पाटील बोलले नाही आहे. त्यांची भूमिका महायुतीच्या सोबत राहण्याची आहे आणि मला वाटतं ते महायुतीसोबत राहतील.
पण पक्ष आपला विरोध करणार नाही का त्यांना, किंवा त्यांना त्या संदर्भातलं काही हे करणार का?
तर तुम्हाला काय बोलले का मागच्या?
सख्खे चुलत भाऊ
रणजित सिंह मोहिते पाटील महायुतीसोबत राहतील असं मला वाटतं.
पवारांनी कुठेतरी मोठा डाव टाकले असं अ, बोललं जात आहे.
तर तुमच्या
कशा पद्धतीने बघताय माढा लोकसभा?
याला काही डाव वगैरे म्हणत नाही. शेवटी आमच्याकडे खूप पक्षप्रवेश होतात. शेवटी प्रत्येकाचं मन आम्ही राखू शकत नाही. त्यामुळं आमच्याकडे एखादा माणूस तिकडे गेला याचा अर्थ असा नाही की खूप काही त्यांनी, आमच्याकडे हजारो लोक रोज पक्षप्रवेश करतायत. त्यामुळं निवडणुकीच्या राजकारणात हे कमी जास्त होत राहत.
कोल्हापुरामध्ये संजय मंडलिकांनी अ, शाहू महाराजांना दत्तक पुत्र म्हटलेला आहे. हा कुठेतरी गादीचा अवमान नाहीये का?
नाही असं चर्चा आहे.
संजय मंडलिक काय बोलले त्याचं उत्तर त्यांनीच दिलं पाहिजे व एकनाथ देतील, मला त्याबद्दलची माहिती नाही.
तर तुम्ही सहमत आहात का त्याशी?
अ, नितेश राणेंनी सरपंचांच्या बैठकीत सज्जड दम दिल्याची अ, माहिती आहे समोर.
वाईट.